एकीकडे ईव्हीएमच्या नावानं बोंबाबोंब करायची, एकीकडे पहिल्या दिवशी आम्ही शपथ घेणार नाही असं सांगायचं आणि पुन्हा एकदा शपथ घ्यायची, ही सगळी दुटप्पी भूमिका महाराष्ट्राच्या जनतेला कळल्यामुळंच ते पंचेचाळीस की पंचेचाळीसपर्यंत पोहोचलेले आहे. आणि प्रत्येक ठिकाणी दुटप्पी भूमिका असल्यामुळं आता महाविकास आघाडीमध्ये देखील फूट पडायला लागलेली आहे, हे काल समाजवादी पार्टीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे. त्याच्यामुळे इकडे सांगायचं की ईव्हीएम वाईट आहे, ईव्हीएममध्ये काहीतरी गडबड आहे, आणि तीच मतं ज्यावेळी लोकसभेला यांच्या खासदारांना पडली त्यावेळी ईव्हीएम चांगलं होतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या दुटप्पी भूमिका आहेत. लोकांची माथी भडकवायची, फेक नरेटिव्ह सेट करायचे आणि पराभव न स्वीकारता जनतेला वेगळ्या मार्गानं काहीतरी ब्रीफ करण्याचा प्रयत्न करायचा, हा विरोधकांचा एक उद्योग बनलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून गेले तीन चार दिवस या सगळ्या गोष्टी चालू आहेत. शपथविधी काल जरी झाला नसला तरी आमदारकीची शपथ ते आज घेतील याची आपण अपेक्षा करूया. आणि आज पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेला कळेल की काल घेतलेली भूमिका ही आज त्यांची कशी बदललेली आहे.
परंतु शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते आज मरकडवाडी या गावामध्ये पोहोचलेले आहेत आणि काल त्यांचं एक वक्तव्य आहे की ऐंशी लाख मतं मिळून काँग्रेसला फक्त पंधरा आमदार मिळतात आणि एनसीपीला अठ्ठावन्न हजार लाख मतं मिळून त्यांचे एक्केचाळीस आमदार होतात.
sharad पवारांनी शरद पवारांनी
हा सगळा चमत्कारच आहे असं ते म्हणतात.
आकडेवारीवरती शंका उपस्थित केली.
आपल्याला आपल्याला माहिती असेल, आपल्याच माध्यमातून आम्ही स्क्रीनवर बघत असतो किंवा वाचत असतो, मागच्या वेळी ज्यावेळी अठ्ठ्याहत्तर लाख मतं पडली होती त्यावेळी देखील माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसचा एकच खासदार निवडून आला होता. अठ्ठावन्न लाख मतं ज्यावेळी पडली होती त्यावेळी एनसीपीचे किती खासदार निवडून आले होते हे देखील आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे नियम लावताना मागच्या खासदारकीच्या निवडणुकीला एक नियम आणि विधानसभेच्या निवडणुकीला एक नियम. नांदेडमध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये खासदार जे निवडून आले त्याच्याबद्दल ते काय बोलत नाही, तिथं ईव्हीएम चांगलं होतं. हरियाणामध्ये यांचं सरकार आलं तिथे ईव्हीएम चांगलं होतं. कर्नाटकमध्ये यांचं सरकार आलं तिथे ईव्हीएम चांगलं होतं. सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळी पिटिशन दाखल केलं गेलं तेव्हा सुप्रीम कोर्टाने स्पष्ट असं म्हटलंय की ज्या ठिकाणी निकाल फेवरेबल लागतात तिथलं ईव्हीएम चांगलं आहे आणि ज्या ठिकाणी ईव्हीएमवरनं निकाल आपल्या विरोधात जातात त्यावेळी तिथे ईव्हीएम मशीनमध्ये काहीतरी गडबड आहे अशी शंका कायमस्वरूपी उपस्थित केली जाते. आणि पिटिशन माझ्या माहितीप्रमाणे एक दिवसामध्ये ती नाकारण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं आता कुठचाच विषय नाही, कारण शेतकऱ्यांना आम्ही न्याय देतोय, लाडक्या बहिणींना आम्ही न्याय देतोय, युवकांना आम्ही न्याय देतोय, उद्योग महाराष्ट्रामधनं गेले म्हणून सांगणाऱ्यांना उद्योग किती आले हे देखील आम्ही दाखवून दिलेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीमध्ये महायुतीचं सरकार पुढाकार घेऊन महाराष्ट्राची विकासात्मक जडणघडण करते, याच्यासाठी हा पोटसूळ उठलेला आहे आणि म्हणूनच आता ईव्हीएमवर खापर फोडलं जातं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.